राजेशजी ठोंबरे आम्ही दोघं मिळून विक वेताळ विक्रम ही स्क्रिप्ट वाचणार आहोत. एक मंगेश मधुकर म्हणून एक गृहस्थ आहेत, गेली साधारणपणे सहा वर्ष रेग्युलरली दर रविवारी संडे डिश म्हणून काहीतरी लिहितात आणि त्यांचं आता चुटपुडा म्हणून एक पुस्तक प्रकाशित झालं आणि एक संडे डिश म्हणून पुस्तक प्रकाशित झालं. खूप छान दर रविवारी त्यांची ही मेजवानी येते. आणि आज सकाळी मी वाचलं की अरे विक्रम वेताळ आणि ते सुद्धा निवडणुकीशी रिलेटेड. तर आता पुढच्या मंगळवारी आपल्याला तेरा सॉरी सोमवारी तेरा तारखेला आपल्याला मतदान करायचंच आहे. तर म्हटलं त्याबद्दलच हे काहीतरी छान विक्रम वेताळाशी रिलेटेड. विक्रम वेताळ गावाबाहेरच्या टेकडीवर भेटल्यावर विक्रम वेताळाकडे पाहून नेहमीसारखा हसला नाही. असं पहिल्यांदाच घडलं होतं. वेताळाला आश्चर्य वाटलं.
काय झालं, असे अस्वस्थ का दिसताय?
अरे तुझ्यामुळेच
मी काय केलं?
गेले काही दिवस एकदम विचित्र वागतोयस. अरे नेहमी तू अंगावर ओरडतोस, बारीक सारीक गोष्टीवर संतापतोस, असा अचानक गोड आणि नीट बोलायला लागलायस, चांगला वागायला लागलायस. बरा आहेस ना?
अहो, हा तुमच्या पाहण्यातला फरक आहे. मी तोच आहे, फक्त परिस्थिती वेगळी आहे.
हं नाही, तुम्ही अचानक असं चांगलं वागायला लागलं ना की शंका येते. कारण नेते मंडळी कशी निवडणूक आली की एकदम बदलतात, त्यांची त्याची सवय आहे आम्हाला. पण तू तू पण असं करतोस?
मी पण यंदा निवडणूक लढवण्याचा विचार करतोय, म्हणून तर काय
काय काय तू निवडणूक कशासाठी?
जनतेच्या सेवेकरता तुमचं शिफारस पत्र मिळालं तर फायदा होईल, एवढी मदत करा.
पण गरज काय ही नसती उठाठेव कशाला करायची आहे तुला?
पण सत्ता आल्यावर समाजासाठी जे काय करायचं ते अधिक चांगल्या प्रकारे करता येईल. त्यात तुमचा पाठिंबा मिळाला तर सहज निवडून येईल. पाठिंबा
पाठिंब्याविषयी मला जरा विचार करावा लागेल.
त्यात विचार काय करायचा?
हं?
माझ्याविषयी चार कौतुकाचे शब्द लिहिणं एवढं अवघड नाही.
अरे तुला मी चांगलाच ओळखतो म्हणून तर नेहमी तू प्रश्न विचारतो, आता माझ्या प्रश्नांची तू उत्तर दे.
जशी आज्ञा वेताळ.
चल चल गाडी काढ, पण जरा जाऊया. विक्रमच्या बोलण्यावर वेताळाने डोळे विस्फारले. इच्छा नसतानाही बाईक घेऊन निघाला. पाठीमागे विक्रम होताच. गावात रस्त्याच्या कडेला पाण्याच्या टँकर भोवती तोफा गर्दी दोघं ट्रॅफिक जाममध्ये अडकले. तापलेलं ऊन, त्यात रस्त्यावर निरनिराळ्या ठिकाणी खोदलेलं, जिकडं तिकडं माणसांची गाड्यांची गर्दी, खड्डे, रस्त्यावरची दुकानं, त्याच्यातून वाट काढताना वेताळाच्या अगदी नाकी नऊ आले. कारण तो एरवी वरून जायचा ना सारखा. सिग्नलची पर्वा न करता जीव धोक्यात घालून गाड्या चालवणाऱ्यांपासून एक दोनदा तर वेताळाने कशी बशी धडक चुकवली. असल्या प्रकाराची सवय नसल्यानं तो प्रचंड वैतागला. वेताळा, पाहिलंस ना किती वाईट परिस्थिती आहे. इथे येऊन थोडासाच वेळ झाला तरी तुला नको नको झालं. सामान्य माणसं हा त्रास वर्षानुवर्ष निमूटपणे सहन करतात. यावर तुझ्याकडे काही उपाय आहे का सांग.
नाही,
लोकांच्या महत्वाच्या गरजा, समस्यांवर मार्ग काढण्याऐवजी मोफत आरोग्य शिबिर, यात्रा, भेट हे दिखाऊ प्रकार फक्त सुरू आहे आणि त्याचीच फ्लेक्स लावून जाहिरातबाजी चालली आहे.
माझी तळमळ खरी आहे, इतरांपेक्षा वेगळी.
अरे सगळेजण असंच म्हणतात, तुझ्यातलं वेगळे पण काय सांग बरं.
निवडणूक म्हणजे लोकशाहीची सेवा करण्याची संधी. समाजाचं देणं फेडण्यासाठी गरजू गरिबांची सेवा करायची आहे.
बर
आतापर्यंत स्वार्थासाठी जगलो, बोललो, वागलो, पण आता जे काही करेन ते जनतेच्या कल्याणासाठीच.
बर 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 अरे वा, ऐकायला भारी वाटतं, पण हे भाषणात बोलायला चांगलं आहे. आता जे खरं खरं आहे ना ते सांग. बराच वेळ वेताळ काहीच बोलला नाही. विक्रम बाईकवरून उतरून चालायला लागला. तेव्हा वेताळ म्हणाला,
तुम्हाला सगळं माहीत आहे तरी कशाला?
नाही चांगलंच माहिती आहे, पण मला सांग एवढं करून तुला काय मिळणार आहे?
जिंकलो तर पद मिळेल, प्रतिष्ठा वाढेल, मान मिळेल. कायम मागे पुढे असणारे लोक, इतरांना वाटणारा धाक, शब्दच काय धमकी सुद्धा झेलायला तयार असणारे चमचे, यांची नशा धुंदी काही काही औरच असते. त्यासाठीच हा आटापिटा.
हम्म, खरं बोललास त्याबद्दल अभिनंदन.
धन्यवाद. म्हणजे शिफारस पत्राचं नक्की.
नाही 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 देणार नाही. तुझे विचार लोकांच्या भल्यासाठी नाही.
लोकशाहीत असंच चालतं.
बर.
प्रेमात, युद्धात आणि निवडणुकीत सर्व काही माप असतं.
वेताळ ओशाळवाणं हसत म्हणाला, चुकतोयस. एका दिवसासाठी राजा असणाऱ्या जनतेला गृहीत धरू नकोस. काळ बदलतोय. भावनेपेक्षा बुद्धीचा वापर करून मतदान करणाऱ्यांची संख्या आता वाढत चालली आहे. निवडून आल्यानंतर राहणीमानातली श्रीमंती, वागण्या बोलण्यातला बदल जनता आता विसरत नाही. मतदानातून सर्व गोष्टींचा हिशोब चुकता करते. आश्वासनांचा पाऊस धोधो कोसळला तरी आपण किती भिजायचं हे जो तो ठरवतो. ये पब्लिक है, सब जानती है.
तुमचं बरोबर आहे, पण अनेक सोपाळ सुजाण सुशिक्षित मंडळी राजकारणाविषयी फक्त बोलतात, टीका करतात, पण मतदान मात्र करत नाही. यावर गरीब गरजू पोटोबांना भुलून का होईना पण आवर्जून मतदान करतात. हीच गोष्ट फार महत्वाची आहे.
हो ना, भूलथापांना पैशाच्या लोभाला बळी पडून मतदान करणारे आणि जाणीवपूर्वक मतदान करणारे एकाच माळ्याचे मणी. प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे असा कायदाच झाला पाहिजे. आणि मित्रा, एक सांगू,
बोला.
तुझी खरोखर समाजासाठी काम करायची इच्छा असेल ना, तर आधी लोकांच्या अडचणी समजून घ्यायला आत्तापासून सुरुवात कर. त्यांच्यामध्ये जाऊन काम कर, अडचणी सोडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न कर, यात सातत्य ठेव, मगच निवडणुकीला उभा राहायचा विचार कर. असा वागलास ना तर पुढच्या वेळी फक्त शिफारस नाही, मी स्वतः तुझा प्रचार करेन.
विचार करून सांगतो.
असं म्हणत वेताळानं गाडी फिरवली. परतीच्या प्रवासात वेताळाचा चेहरा पडलेला, तर मागे बसलेला विक्रम मात्र गालातल्या गालात हसत. धन्यवाद.